सेवापथ संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक साहित्य वाटप अभियानाअंतर्गत अनेकांना मदतीसाठी आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला दानशूर व्यक्तीने प्रतिसाद दिल्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले आहे. आपली आजची येणारी पिढी ही खऱ्या अर्थानं भारताचं भविष्य आहे आणि आज अनेक भागांमध्ये अर्थकारणामुळे अनेकांना आपलं शिक्षण अर्ध्यातच थांबावं लागत आहे. त्यातूनच अनेक ठिकाणी शिक्षणासाठी योग्य साधनांची पूर्ती नाही आणि त्यामुळे शिक्षण मधातच सोडावं लागत आहे. अशाच काही मुद्द्यांवरती लक्ष देत शहरातील सेवापथ संस्थेच्या वतीने गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम ज्ञानदीप प्राथमिक शाळेमध्ये करण्यात आला होता. शैक्षणिक साहित्य वाटप अभियानांतर्गत अनेकांना मदतीसाठी आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला निर्मला सुरडकर यांनी प्रतिसाद देत शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले आहे. या कार्यक्रमाला स्वामी विवेकानंद महाविद्यालयाचे उपप्राचार्य DR Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सेवापंथ संस्थेचे अध्यक्ष अकबर शेख, प्रतिभा पांडे, रामकिसन खर्डेकर, माधुरी साळुंके, श्रेयाग जैन, सपना जाधव, स्वागत उटीकर, गीतेश गंगावणे यांच्यासह विद्यार्थी आणि पालकांची त्याचबरोबर सदस्यांची उपस्थिती होती.
आज सेवापथ सोशल फाउंडेशनतर्फे या शाळेमध्ये शिकत असलेल्या जे काही गरजवंत विद्यार्थी आहेत, तर त्यांना आपण शालेय साहित्य वाटपचा कार्यक्रम ठेवला होता. तर हा फक्त कार्यक्रम घेण्यामागचा हेतू जो आहे, तर तो जे स्लम भागात राहतात आणि आर्थिकदृष्ट्या जे कमजोर आहेत, तर अशा मुलांना आम्ही कुठंतरी भविष्यातही त्यांना मदतीचा आधार देणार आहोत. आणि जेवढं काय होईल, म्हणजे आजपर्यंत आम्ही वीटभट्टी कामगारांच्या मुलांना असो किंवा अनाथ मुलांना असो किंवा विविध अनाथ आश्रमात असो, आम्ही हे कार्य आमचं चालूच आहे. पण कुठंतरी आता ह्या 40 मुलं ज्यांना आज आम्ही शालेय साहित्य दिलं, तर आम्ही त्यांना वर्षभरासाठी दत्तक घेऊ इच्छितो. आणि त्यांना दत्तक घेणं म्हणजे काय, तर त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पालकांसोबतच पालकांचीच भूमिका आम्ही सेवापथ सोशल फाउंडेशन हा परिवार राबविणार आहोत. त्यांना पूर्ण त्यांचं जो काही शैक्षणिक खर्च आहे तो सेवापथ हा उचलण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी मी या ज्ञानदीप परिवाराला आणि त्या मुलांच्या पालकांना विनंती करतो की त्यांनी आमच्या ह्या NGO परिवाराला त्यांनी हा चान्स द्यावा.